गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, ज्यावेळेस प्रत्येक महिन्याची वावचर जोडायची वेळ येते त्या तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की नेमकं वावचर कुठल्या सिरियलने जोडायचं किंवा वावचर कशा प्रकारे बनवायचं. तर ज्या प्रकारे आम्ही वावचर बनवत आहोत तर त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. कदाचित तुमच्या जे काही आपला तालुका तालुका असेल किंवा जिल्हा असेल, जिल्हावाईज कदाचित आपण वेगवेगळ्या पद्धतीने वावचर देखील बनवत असू, परंतु आम्ही अशा प्रकारे वावचर बनवतो. तर आम्ही कशा प्रकारे वावचर बनवतो तर याचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे ताई. तुम्ही जर यापेक्षा वेगळ्या पद्धतीने वावचर वगैरे बनवत असाल तर ते देखील कमेंटमध्ये नक्की शेअर करा. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा परिषद सोलापूर. तर हे कशा प्रकारे आशा स्वयंसेविकेने केलेल्या कामाचा तपशील आहे. तर सुरुवातीला बघा, आशा स्वयंसेविकेचं नाव, तर या ठिकाणी आपण आपलं नाव वगैरे लिहायचं आहे. त्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र आणि गावाचे नाव. तर हेड बघा कुठले कुठले हेड वगैरे आहेत. तर अशा प्रकारे जर आपण पाहिलं तर सु सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही वावचर जोडतो तर त्या वावचरमध्ये ज्या काही आपल्या जे एस वायच्या केसेस असतील त्यालाच आपण जननी सुरक्षा योजनाचे चार भेटी इथं तीनशे रुपये दिलेले आहेत. ज्या काही आपण प्रसूतीपूर्व ए एन सी ज्या असतील तर त्यांना ज्या विजिट वगैरे करतो की ज्या जे एस वाय जे एस वायसाठी पात्र आहेत तर त्यांची त्या एक असतील तर आपण या ठिकाणी एक केस लिहिणार आहोत. दोन दोन असतील, तीन असतील तर ज्या ज्या प्रकारे केसेस असतील त्या प्रकारचे आकडे आपण या ठिकाणी भरणार आहोत. तर त्यानंतर समजा जे एस वायचा जे काही प्रसूतीपूर्व आपण चार भेटी वगैरे दिलेल्या आहेत किंवा जे काही संदर्भ सेवा वगैरे त्यांना दिल्या आहेत, समुपदेशन वगैरे व्यवस्थित करत आहोत, त्यांचं लसीकरण वगैरे पूर्ण करून घेत आहोत, त्यांना I F A tablet वगैरे पुरवत आहोत, कॅल्शियमच्या गोळ्या पुरवत आहोत, तर त्या सर्वांसाठी प्रत्येक म्हणजे प्रत्येक केसेससाठी असे तीनशे रुपये एका असणार आहेत. समजा जर इथं तुम्ही एक लिहिलं तर या ठिकाणी तुम्ही तीनशे लिहिणार आहात. त्यानंतर बघा, जननी सुरक्षा योजना संस्थेतील प्रसूतीसाठी तीनशे रुपये. समजा जर त्या जे एस वाय पात्र लाभार्थ्यांसोबत जर तुम्ही डिलिव्हरीसाठी आरोग्य संस्थेत त्याला नेलं वगैरे आणि डिलिव्हरी होईपर्यंत तेव्हा जर तुम्ही त्या ठिकाणी असाल व सर्व सेवा वगैरे तुम्ही त्यांना देत असाल तर त्यासाठी देखील तुम्हाला तीनशे रुपयाचा लाभ असणार आहे. त्यानुसार तुम्ही या ठिकाणी तुमच्या केसेस आणि प्रत्येक केसनुसार तीनशे रुपये असा या ठिकाणी मोबदला लिहिणार आहात. त्यानंतर बघा, इथं निपी किंवा I F A tablets मुले सहा ते एकोण सहा ते एकोणसाठ महिने आर एस शंभर पर मंथ. तर या ठिकाणी जी काही निपीनुसार म्हणजे निपीनुसार I F A tablets ज्या काही आपण गुलाबी निळ्या गोळ्या वगैरे किंवा I F A syrup वगैरे असतील तर ते जे काही पुरवत आहोत तर त्यासाठी प्रत्येक महिन्याला म्हणजे ज जो काही मुलांचा वयोगटानुसार आपण त्यांना या रक्तवाढीच्या गोळ्या म्हणजे I F A tablet syrup असेल तर ते हे I F A tablet आहे तर ते जे पुरवत आहोत तर त्या त्यासाठी शंभर रुपये एवढा मोबदला मिळतो. तर ते देखील केसेस किती झालं ते असं व्यवस्थित या ठिकाणी आपण लिहायचं आहे. त्यानंतर बघा त्याच्या अगोदर बघा I F A tablet महि महिला वीस वर्ष ते एकोणपन्नास वर्ष पन्नास रुपये प्रतिमंथ, म्हणजे ज्या काही गरोदर माता वगैरे असतील किंवा वीस ते एकोण एकोणपन्नास वयोगटातील महिला असतील की ज्यांना आपण रक्तवाढीच्या गोळ्या किंवा I F A tablet पुरवत असू त्यांच्यासाठी देखील पर मंथ इथे पन्नास रुपये असतात. तर या ठिकाणी तुम्ही ते देखील लिहू शकता. त्यानंतर बघा माता बैठक प्रतिमाह तीन प्रमाणे त्रय त्रैमासिक नऊ बैठका घेतल्यास शंभर रुपये. तर ज्या काही माता बैठका बैठकी आपण प्रत्येक महिन्याला तीन वगैरे घेत आहोत तर त्या माता प्र त्या माता बैठकी ज्यावेळेस त्रैमासिक माता बैठक येईल तर त्यावेळी प्रत्येक नऊ बैठकीसाठी शंभर रुपये इतका मोबदला मिळणार आहे. त्यानंतर एच बी एन सी अडीचशे आणि एच बी एन सी सव्वाशे, तर समजा भेटीनुसार हे हा लाभ आपल्याला असणार आहे. तर एच बी एन सीच्या केसेसनुसार आपण या ठिकाणी इथं केसेस टाकू शकतो आणि त्यांची रक्कम देखील. त्यानंतर बघा पुढे जाऊन जंतनाशक मोहीम जी एन डी डीची मोहीम असते तर त्यावेळेस आपल्याला शंभर रुपये मिळतात. तर ते देखील आपण या ठिकाणी वाउचरमध्ये त्याचं सप्लिमेंट वगैरे लावून ते भरणार आहोत. त्यानंतर अतिसार पंधरवाडा असेल I D C F तर त्यासाठी देखील शंभर रुपये आपल्याला असतात. तीन महिने एच बी वाय सी भेटीकरता पन्नास रुपये पर चाइल्ड असतात. हे तर आपल्याला माहिती आहे की एच बी वाय सीच्या ज्या आपल्या भेटी असतील तर ते ते आपण डॉक्युमेंट प्रूफ व्यवस्थित त्यांचे फॉर्म वगैरे भरून ज्यावेळेस घरी व्हिजिट करायला जातो तर त्यावेळेस प्रत्येक बालकासाठी आपल्याला या तीन सहा नऊ बारा आणि पंधरा महिन्याच्या भेटीसाठी त्यांचं व्यवस्थित वाढ आणि विकासाचं आरेखन करण्यासाठी किंवा त्यांना समुपदेशन वगैरे व्यवस्थित व्हिजिट देऊन त्यांची सर्व माहिती वगैरे गोळा करण्यासाठी आपल्याला हे प्रति मुलासाठी पन्नास रुपये आहेत. तर अशा या एच बी वाय सीच्या भेटी आहेत. तर त्यानंतर लसीकरण झिरो ते एक वर्षासाठी शंभर रुपये पर चाइल्ड, म्हणजे ज्यावेळेस त्या बालकाचं एका वर्षापर्यंतचं म्हणजे गोवरपर्यंतचं लसीकरण पूर्ण होणार आहे त्यावेळेस आपल्याला त्या बालकासाठी शंभर रुपये मिळणार आहे. त्यानंतर लसीकरण बघा एक ते व एक ते दोन वर्ष तर यासाठी पंच्याहत्तर रुपये पर चाइल्ड. ज्यावेळेस दोन वर्षापर्यंत आपण त्या बालकाचं लसीकरण पूर्ण क करत आहोत तर त्यावेळे त्यावेळी आपल्याला पंच्याहत्तर रुपये मिळणार आहे. त्यानंतर D P T age of five five म्हणजे पाच ते सहा वर्षादरम्यान म्हणजे पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर ज जो काही डी पी टीचा डी पी टीची लस वगैरे आपण त्या बालकाला मिळवून देत आहोत तर किंवा त्यांना बोलावून त्यांचं ते लसीकरण पूर्ण करून घेत आहोत तर त्यासाठी देखील प्रति बाळासाठी आपल्याला पन्नास रुपये इतका मोबदला मिळणार आहे. त्यानंतर V H N D immunization section at village level R S one fifty म्हणजे ज्या व्ही एच एन डी जे सत्र असतं तर त्यासाठी देखील आपल्याला एकशे पन्नास रुपये मिळणार आहेत. नंतर P P I U C D बसवण्यासाठी प्रस्तुत प्रवृत्त केल्यास दीडशे रुपये, म्हणजे जर आपण त्यांना कॉपरेटिव्ह वगैरे महिलांना बसवण्यासाठी अपत्यातील अंतरासाठी जर आपण त्या महिलांना प्रवृत्त केलं तर त्यासाठी आपल्याला दीडशे रुपये मिळणार आहेत. त्यानंतर बघा ई एस बी पहिलं अपत्य दोन वर्षानंतर झाल्यास पाचशे रुपये, म्हणजे त्या त्या दोन वर्षाच्या कालावधी आपण त्या पात्र जोडप्याला भेटून वगैरे त्यांना ज्या काही गर्भनिरोधक साधने असतील किंवा त्या समुपदेशन वगैरे असेल तर ते व्यवस्थित केल्यानंतर आपल्याला पाचशे रुपयाचा मोबदला मिळणार आहे. त्यानंतर ई एस बी दुसऱ्या अपत्य दुसऱ्या अपत्य पहिल्या अपत्यानंतर तीन वर्षानंतर झाल्यास, म्हणजे समजा दोन अपत्यामधील अंतर तीन वर्षापेक्षा अधिक असेल तर अशा वेळी देखील मधल्या काळामध्ये जे काही आपण त्यांना सेवा वगैरे देत आहोत पात्र जोडप्यांना त्यासाठी देखील आपल्याला पाचशे रुपये इतका लाभ मिळणार आहे. त्यानंतर किशोर वय किशोरवयीन मुलींची बैठक, मलेरिया, रक्तनमुने म्हणजे एका स्लाईडसाठी आपल्याला इथं पन्नास पंधरा रुपये असणार आहेत. त्यानंतर एन सी टी सीबॅक फॉर्मसाठी देखील प्रति सीबॅक फॉर्म दहा रुपये असणार आहेत. V H N S C सभेसाठी दीडशे रुपये आणि व्ही एच एन डीसाठी दोनशे रुपये, सपोर्ट सपोर्ट ग्रुपसाठी हे दोनशे रुपये असणार आहेत. त्यानंतर जी काय आपली मासिक मीटिंग वगैरे होते तर त्यासाठी दीडशे रुपये आणि रेकॉर्ड किपिंगसाठी आपल्याला दीड हजार रुपये असतात. तर अशा सिरियलने आपण बघा. त्यानंतर टीम बेस्ड इंटेन्सिव्ह म्हणजे एच डब्ल्यू सी जी काही आरोग्यवर्धिनी आपण भरत आहोत तर त्यासाठी एक हजार रुपये, परंतु हे ज्या प्रमाणात आपलं काम वगैरे होणार आहे त्या प्रमाणात आपल्याला याचा मोबदला मिळतो. त्यानंतर दूरध्वनी भत्ता म्हणजे जे काही आपलं मोबाईल बिल वगैरे आहे तर त्यासाठी किंवा मोबाईलला रिचार्ज करण्यासाठी आपल्याला शंभर रुपये एवढा भत्ता मिळत आहे. तर अशा सिरियलने आपण हे सर्व वावचर जोडायचं आहे. तर अशा प्रकारे या सिरियलने आम्ही वावचर जोडतो. तर या प्रत्येक वावचरसाठी कुठले डॉक्युमेंट प्रूफ वगैरे जोडायचे तर यावरचा व्हिडिओ यानंतर येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व दिलेली माहिती जर उपयुक्त ठरत असेल किंवा तुमच्याकडे यावरती काही कमेंट वगैरे असतील तरी देखील त्या नक्की करा. धन्यवाद ताई.